नमस्कार. जानकीला आता सारंग येऊन गेल्यामुळे कळलेलं असतं की आई अजून घरी आलेली नाही. त्यामुळे जानकी ऋषिकेशला म्हणते, आई अजून घरी आलेली नाही. ऋषिकेश आणि जानकी आता आईला शोधायला बाहेर पडले आहेत. ऋषिकेश एकीकडे आईला शोधत असतो तर जानकी दुसरीकडे शोधत असते. जानकी शोधत शोधत ओवीच्या स्कूल जवळ येते आणि ओवीची स्कूल बंद असते. जानकी म्हणते, आई नेमक्या गेल्या कुठे? आणि जानकी स्कूल बंद असताना सुद्धा स्कूलमध्ये शिरते आणि इकडे तिकडे आई तुम्ही कुठे आहात, आई तुम्ही कुठे आहात असं विचारत फिरत असते. जानकी सगळीकडेच फिरत असते पण सगळ्या स्कूलच्या रूम बंद असतात. जानकीला सुमित्रा कुठं दिसत नाही. जानकी शेवटी नाईलाज असतो, नाराज होते आणि देवाकडे येते आणि देवाजवळ हात जोडून म्हणते, देवा माझ्या आई नेमक्या कुठे गेल्या आहेत? माझ्या आई मला सापडत नाहीत, त्या मला सापडू दे असं म्हणून ती देवाला साकडं करते आणि बघते तर काय, देवाच्या हातातील फुल पडतं आणि जानकीला एक आशा मिळते आणि जानकी पुन्हा आई तुम्ही कुठे आहात, आई तुम्ही कुठे आहात असं बोलून शोधत असते. इकडे सुमित्रा एकदम निश्चित पडलेली असते. जानकीचा आवाज ऐकून सुमित्राला थोडासा धीर येतो आणि सुमित्रा उठते आणि म्हणते, अगं जानकी मी इकडे आहे, अगं जानकी, अगं जानकी असं सुमित्रा बोलत असते. त्यावेळी सु- जानकीला सुमित्राचा आवाज येतो आणि जानकी तिकडे धावत जात पळते आणि बघते तर काय, एक बंद खोलीमधून सुमित्राचा आवाज येत असतो. आता जानकीला धीर मिळालेला असतो कारण सुमित्रा आतमध्ये आहे. सुमित्रा सुखरूप आहे हे जानकीला कळलेलं असतं. जानकी शेवटी सुमित्राला शोधून काढते. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.